Pune महापालिका निवडणुकीसाठी आज सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली असून या पार्श्वभूमीवर भाजपचे नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मोठा राजकीय दावा करत निवडणूक निकालांबाबत आत्मविश्वास व्यक्त केला आहे. मुंबई, ठाणे, पुण्यासह 6 महापालिकांमध्ये भाजपचा विजय निश्चित असल्याचं पाटील यांनी स्पष्ट सांगितलंय. पुणे महापालिकेच्या निवडणुकीसाठी राज्याचे उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी कोथरूड येथील एकलव्य विद्यालयात आपल्या मतदानाचा हक्क बजावला. त्यानंतर ते माध्यमांशी बोलत होते. चंद्रकांत पाटील म्हणाले, 2014 साली नरेंद्र मोदीजी देशाचे पंतप्रधान होईपर्यंत प्रचाराचा आरोप प्रत्यारोपांचा पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह परिणाम व्हायचा. 2014 साली नरेंद्र modi पंतप्रधान झाले, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. 5 वर्षामध्ये विकासावर आणि चेहऱ्यावर परिणाम दिसले. त्यामुळे आता होत असलेले आरोप फक्त बुडबुडे आहेत. मोदींचे चिन्ह कमळ असो की मोदींचा चेहरा, लोकांचा विश्वास एकसारखा आहे, असं त्यांनी म्हटलं आहे. पुणे महापालिकेबाबत बोलताना पाटील यांनी अत्यंत ठाम भूमिका मांडली. गणेश बिडकर आणि आमचे इतर सहकारी प्रभाग क्रमांक 24मध्ये मोठ्या मार्जिनने विजयी होतील. पुण्यात 115 जागांना तर आमच्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. ज्यांना पैजा लावायच्या असतील त्यांनी खुशाल लावाव्यात, असे आव्हानात्मक विधान त्यांनी केले. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीबाबत चंद्रकांत पाटील यांनी आकडेवारीसह दावा केला. मुंबईत भाजपला 90 जागा आणि शिवसेनेला 40 जागा मिळतील. मुंबई, ठाणे, पुण्यासह एकूण 6 महापालिकांमध्ये भाजपचा विजय निश्चित आहे, असं ते म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी चर्चा रंगली आहे.
मतदानाचा हक्क हा लोकशाहीमध्ये खूप पवित्र आपला अधिकार आहे आणि तो बजावताना बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं, जी घटना लिहिली, जे कॉन्स्टिट्यूशन लिहिलं, ज्यात राणीच्या पोटी राजकुमार जन्माला येणार नाही, तर मतपेटीतून आणि नव्याने EVM मधून राजकुमार राजा जन्माला येणार. ह्या राजा जन्माला घालण्याच्या प्रक्रियेत आपला सहभाग आहे, त्याचा खूप आनंद होतो. किंवा जो कोणी निवडून येणार तर आपलं एक मत आहे, त्याचा खूप आनंद झाला.
दादा, या सगळ्या प्रचारादरम्यान आरोप प्रत्यारोप, टीका देखील खूप झाली, काही भ्रष्टाचाराचे आरोप झाले. पुणेकर नेमकं काय कसा प्रतिसाद दिली या सगळ्या टीकांकडे किंवा आरोपांकडे कसा?
2014 साली माननीय मोदीजी देशाचे पंतप्रधान होईपर्यंत या सगळ्या प्रचाराचा, आरोप प्रत्यारोपाचा पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह परिणाम व्हायचा. 14ला मोदीजी पंतप्रधान झाले, देवेंद्रजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि 5 वर्षामध्ये आता विकासावर आणि चेहऱ्यावर मोदीजी आहेत ना, करा मतदान, असं सुरू झाल्यामुळे हे आरोप प्रत्यारोप हे बुडबुडे आहेत, त्याचा काही उपयोग होत नाही. मला परवा प्रचारामध्ये ग्रामीण भागामध्ये एक अतिशय आता ज्या आजीबाईंना भेटल्या, ज्या आजीबाई भेटल्या, तर माझं एक काम कराल का? म्हटलं बोला. तर मोदीजींना सांगा की तुमचं चिन्ह कमळ बदलून मोदीजी करा, आम्हाला ते सोपं पडेल. इतका मोदीजींचा करिश्मा असल्यामुळे तो बिहारमध्ये दिसला. प्रत्येक वेळेला नाचता येईन अंगणवाकडे तसं आताही होणार आहे की मतचोरी वगैरे, पण ह्यांना कळतच नाही की मोदीजींनी त्यांच्या एका अर्थाने आयुष्यभर सामाजिक राजकीय काम अतिशय प्रामाणिकपणे पारदर्शकतेने करून एक विश्वास लोकांमध्ये निर्माण झाला आणि त्यामुळे ते आरोप प्रत्यारोप ते होत राहतात.
दादा, प्रभाग 24 मध्ये अटीतटीची लढाई आहे. गणेश बिडकरांच्या मतदारसंघामध्ये 3 ते 4 ठिकाणी मशीन बंद पडलंय. एक तासभर वाया गेलाय, तासभर वाढवून मिळावा अशी मागणी त्यांनी आयोगाकडे केली.
आणि साधारणतः नियम आहे की 5:30 वाजता जे जे कोणी कॅम्पसमध्ये आत राहतील त्या सगळ्यांना टोकन मिळून रात्री 12-1 पर्यंत मतदान करून घेण्याची पद्धत आहे. आणि त्यामुळे सगळं नीट होईल. गणेश बिडकर आणि त्यांचे अन्य 3 सहकारी प्रभाग 24 मध्ये अतिशय चांगल्या मार्जिनने विजयी होतील. प्रभाग 23 मध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचे सगळे उमेदवार विजयी होतील. 115 जागांना तर पर्याय नाही. 115 ते 125 मध्ये मात्र थोडी घासाघीस सुरू आहे. पण परवा प्रदेश अध्यक्ष रविजी चव्हाण येऊन त्यांनी 165 165 एकेका जागाचा आढावा घेतला आणि काही करेक्शन सुचवल्या. त्यातून 125 पण होते, पण 115 वर तुम्ही पैजा लावायला हरकत नाही. पूर्ण राजकीय जीवनाची पातळी पूर्ण खालावली. आता माझ्यासारखा जो वयाच्या 20व्या वर्षी घर सोडून संघटना वाढीसाठी देशभर फिरणारा कार्यकर्ता हे सगळं बघून व्यथित होत असला तरी मी त्याला ना इलाज तो क्या इलाज अशा भूमिकेत पाहतो किंवा समाजामध्ये एकूणच वातावरण जे बिघडलं आहे त्याचा राजकीय क्षेत्रावरही परिणाम आहे, पण तो जरा जास्तच परिणाम आहे. त्याचा सगळ्यांनी सिरियसली विचार केला पाहिजे. वारंवार मी असं म्हणत असतो की ह्या राज्याचे प्रमुख 10 नेते आहेत, त्यांनी एकदा बसून सगळं बोलायचं काय, वागायचं काय. आपल्या घरातला मुलगा सुद्धा आरोपामध्ये सापडला तर रामासारखं अग्निदेवी आपण करणार की नाही. मोदींबद्दलचं प्रेम लोकांमध्ये इतकं आहे ते व्यक्त करण्यासाठी मी म्हटलं की लोक म्हणाले कमळ तरी शोधावं लागतं, मोदीजी आमच्या हृदयात बसले. मग आम्हा अडाणी माणसांना आत गेल्यानंतर कमळ शोधण्यापेक्षा modi सोपं. त्याचा अर्थ असा होतो की मोदीजींची पॉप्युलरिटी इतकी वाढली की आरोप प्रत्यारोपाने काही फरक पडत. कसं आहे की आमची पार्टी कधी फुटली नाही, मुख्यमंत्री बदलण्याचा कधी विषय आला नाही. याचं कारण आमची पार्टी नेतृत्व मानते, लोकशाही आहे, मतं व्यक्त करणं म्हणजे 40-42 वर्ष बरोबर काम केल्यामुळे मी वेगळ्या विषयांवर देवेंद्रजींशी भांडेन, माझं मत मांडेन, तर फायनली देवेंद्रजी म्हणते ते फायनल. तसं आम्हाला 115 आणि रवीजी म्हणतात राज्याचे अध्यक्ष त्याप्रमाणे 125 जागा मिळाल्यानंतरही देवेंद्रजी म्हणाले की नाही आता सगळ्यांना सामावून घ्या, तर त्या प्रपोर्शनमध्ये आम्ही सामावून घेऊ.
दादा म्हणतात की मला कुणाला सोबत घेण्याची गरज भासणार नाही, महापौर आमचाच.
असं आहे की दादांसारखे जे राज्यातले काँग्रेसचे नेते आहेत त्यांच्या ओव्हर कॉन्फिडन्सने आणि अतिशय उर्मट उद्धट, हे अजितदादांना म्हणत नाही मी, पहिलं शब्द काय वापरला की इनॉल काँग्रेसवाले, ते काँग्रेसची वेगळी नावं त्या त्यावेळेला निर्माण झाली. आमचं कधी BJPची नावं नाही निर्माण झाली. हर्ष congress, हे congress, ते congress, पवार congress, अजित पवार congress, तर ह्या सगळ्यांचा ओव्हर कॉन्फिडन्स आणि बॉडी लँग्वेज उर्मट याच्यातून तर ते बॅकफुटला गेले. आणि आमचा बुडबुडा न ठरता 14 ते आता 26 आम्ही सातत्याने तीनदा मोदीजी पंतप्रधान झाले काय, देवेंद्रजीमध्ये उद्धवजीने दगाफटका केला नाही तर सलग मुख्यमंत्री झाले असते काय, याचं कारण अतिशय नम्र मुंगी होऊन साखर खा, हा जो उद्धटपणा आहे त्याचे रिझल्ट त्यांना मिळत आहेत. मैत्रिणींबरोबर नातेवाईकांबरोबर पैजा लावण्याची सवय आहे. त्याने मुंबई पुणे, मी 5 आणि मुंबईशी असणारं सगळ्यांचं प्रेम अटॅचमेंटमुळे 6 महानगरपालिकांचे तुम्हाला फिगर देऊ शकतो. माझा इतिहास असा आहे की मी देतो त्यात एखाद दुसरा मागे पुढे होत असेल, परफेक्ट असतं, तेव्हा पैजा खेळा. मुंबईमध्ये 90 bjp, 40 Shiv Sena, 130. पुण्यामध्ये 115, 100%, 115 ते 125. कोल्हापूरमध्ये 65, कारण युती परफेक्ट झालेली आहे. इकडे सांगलीमध्ये 55 आणि इचलकरंजीत तर 65 पैकी 48.